हॅलो, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आता मी करत आहे सकाळी सकाळी हळदीचं लेपन. आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता ना, आज उद्यापन होते, त्यामुळे मी आता हळदीचं लेपन करते. इथे मी दरवाजा पुसून घेतला पहिला, त्यानंतर हळद घेतली, गोमूत्र घेतलं आणि गुलाबजल हे मिक्स करून हळदीचं लेपन करून घेतलं. हळदीचं लेपन सुकल्यानंतर मी इथे स्वस्तिक काढून घेते आणि अष्टपावलं पण काढून घेतले मी. त्यानंतर स्वस्तिकवरती आणि अष्टपावलांवरती मी हळदी कुंकू आणि तांदूळ वाहून घेतले आणि फुलं पण वाहिले. त्यानंतर दरवाजासमोर छोटीशी रांगोळी पण काढून घेतली. इथे बघू शकता, साधं सिंपल असं दरवाजाचं पूजन करून घेतलं मी. त्यानंतर इथे संध्याकाळची वेळ झाली होती, 4 वाजले होते. मग मी इथे मसाला दूध बनवायला घेतलं. मसाला दूधसाठी मी 1 ते 1.5 लिटर दूध घेतलं. इथं दूध मी सकाळीच आणलं होतं ना, त्यामुळे आधीच गरम करून ठेवलं होतं. आता मी 15 ते 20 मिनटं दूध चांगलं आटून घेते. आता मसाला दूध बनवायचंच आहे तर त्यासाठी मसाला तर पाहिजेलच. मग मी इथे काजू आणि बदाम घेतले, 7 ते 8 असे बदाम घेतले आणि काजू पण तेवढेच घेतले. आणि वेलची असते ना, ती पण 2-3 वेलची सोलून घेतली आणि मिक्सरला बारीक करून घेतली याची पूड. याची पूड करताना ना मी मिक्सरमध्येच 1 ते 2 चमचे साखर टाकली होती यामध्ये, म्हणजे वेलचीची पूड बारीक होते. आता मी इथे ना 2 चम्मच दूध पावडर घेते, थंड दुधामध्ये मिक्स करून घेतली. दूध पावडर टाकल्यानंतर ना दुधाला दाटसरपणा येतो, यासाठी मी दूध पावडर टाकते इथे. दूध पावडर जास्त पण नाही टाकायची, कारण आपण आधीच दूध आटवलेलं असतं ना, त्यामुळे 1 ते 2 चम्मच टाकले फक्त मी दूध पावडर. दूध बऱ्यापैकी आटलं होतं आता, आणि जी दूध पावडर दुधामध्ये मिक्स केली होती ना, ते दूध पण मी याच्यामध्ये ओतून घेतलं. जो मसाला तयार केला होता ना, तो पण मी यामध्ये टाकून घेतला आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं दूध. या मसाला दुधामध्ये केसर पण टाकू शकता तुम्ही, माझ्याकडे होतं पण ते मला काही सापडलं नाही, त्यामुळे मी इथं केसर नाही टाकलं. आणि हळद पण टाकू शकता जर केसर नसेल तर, पण हे दूध मी उपवासासाठी बनवत होते ना, त्यामुळे मी इथे हळद पण नाही टाकलेली. केसर नाही टाकलं तरी चालतं, फक्त केसरने दुधाला कलर येतो आणि टेस्ट तर तीच राहते. त्यानंतर इथे मी 1 ते 1.5 वाटी साखर टाकली. वाटी काही जास्त मोठी नव्हती, छोटीच टाकली आणि जास्त गोड पण नाही बनवलं मी मसाला दूध, एकदम कमी गोड बनवलं. साखर टाकल्यानंतर फक्त 5 मिनटे मी दूध आटू दिलं, कारण आधीच भरपूर दूध आटलं होतं.
हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवारचे उद्यापन. मी पूजा वगैरे सगळं आवरले, पूजा मांडून झाली माझी आणि पुस्तक पण वाचले. आता आरती ते बाकी आहे फक्त. इथे मी मसाला दूध पण बनवले, मागाशी बघितले असेल तुम्ही. इथं बनवून झाले दूध, बघू शकता. पूजा वगैरे आवरली माझी. आता स्वयंपाक करून घेते थोडासा, म्हणजे नंतर मग बायकांना बोलवायला. तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, स्किप न करता. चला आता आवरते मी, स्वयंपाक करून घेते. इथे मी वाटण करून ठेवलंय भाजीचं. हे मेथीची भाजी बनवते आणि एक आमटी बनवते. आता हे सर्व वाटण मी वाटून घेते मिक्सरला. मी सर्व भाज्यांना लागणारं वाटण सकाळीच भाजून ठेवलं होतं, म्हणजे संध्याकाळी फक्त भाज्या फोडणीला टाकायच्या होत्या तेवढ्या. इथे मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून ठेवली होती चाळणीमध्ये निथळण्यासाठी. त्यानंतर इथे वाटलेलं वाटण टाकलं. वाटणामध्ये मी शेंगदाणे, लसूण आणि हिरव्या मिरच्या वाटून घेतल्या आणि वरतून मीठ टाकलं फक्त आणि वाफेवरच शिजवून घेतली मेथीची भाजी. आता इथे सर्व स्वयंपाक झाला होता, फक्त पुऱ्या तेवढ्या बाकी होत्या. इथे मी देवीला नैवेद्य दाखवून घेतला पहिला, कारण मला बायकांना पण बोलवायचं होतं ना उद्यापनासाठी. मग पहिला नैवेद्य ठेवून दिला. आता मी इथे पूर्ण पूजा करून घेतली, माझी राहिलेली आरती पण करून घेतली. देवीला हळदी कुंकू लावून घेतलं पहिला. त्यानंतर मग आरती वगैरे झाल्यानंतर मग मी बायकांना बोलवलं. पहिले ह्या ताई लवकर आल्या, कारण यांना बाहेर जायचं होतं गावाला, त्यामुळे ते लवकर येऊन गेल्या. त्यांना पण मी हळदी कुंकू लावून पुस्तक आणि केळी दिली.
आता इथे सर्वजणी आल्यानंतर त्यांनी पहिलं देवीला हळदी कुंकू लावलं. त्यानंतर मी मसाला दूध बनवलं होतं ना, ते सर्वांना दिलं, कारण खीर वगैरे करायला आज गुरुवारचे सगळ्यांचे उपवास असताना मग ते कोणी खात नाही, मग मसाला दूध बनवलं होतं मी, उपवासासाठी पण चालतं ते. इथे ना रूम छोटा असल्यामुळे सर्वजणी दिसल्या नाही कॅमेऱ्यामध्ये आणि कॅमेरा त्या साईडकडून ठेवायला दरवाजामध्ये रस्त्यामध्ये येत होता ना, त्यामुळे मी इकडंच ठेवलेलं होतं. आता इथे सर्वांचं आवरल्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावून सर्वांना मग पुस्तक आणि एक केळी दिली त्याच्यावर फळ म्हणून. इथे रूम ना छोटा असल्यामुळे कॅमेऱ्यामध्ये सर्व बायका दिसल्या नाही, या साईडला पण बसलेल्या होत्या, फक्त दोघी तिघीच दिसत होत्या. आणि त्या साईड दरवाजामध्ये कॅमेरा ठेवायला तर तिथं यायला जायला रस्ता राहत नव्हता ना, म्हणून मी इकडेच कॅमेरा ठेवला होता. आता थंडीचे दिवस असल्यामुळे मी उद्यापनाचा कार्यक्रम जरा लवकरच ठेवला होता. आता हे टायमिंग 5:30चं होतं, लवकरच उद्यापन करून घेतलं मी. आता सर्व पूजा वगैरे आवरल्यानंतर इथे फक्त पुऱ्या तळायच्या बाकी होत्या तेवढ्या, कारण गरम गरम पुऱ्या छान लागतात ना, म्हणून तेवढ्या बाकी ठेवल्या होत्या मी तळायच्या. आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.